सांसद आदर्श ग्राम अडगाव बुजुर्ग येथील शेतकरी यांच्या जीवाला धोका आहे, कारण विद्युत वितरण कंपनी अंजनगाव बारी येथील कर्मचारी यांचे दुर्लक्ष असल्याचे निदर्शनात येत आहे. महाराष्ट्र विद्युत मंडळ अंजनगाव बारी यांच्या अंतर्गत येत असलेल्या अडगाव बुजुर्ग शिवारातील मोरेश्वर दिवटे यांच्या शेतालगत असलेल्या डीपी पाहणी करून तात्काळ दखल घेऊन नवीन बॉक्स व सर्व साहित्य नवीन टाकून देण्यात यावे व शेतकरी यांची जीवितहानी होणार नाही याची काळजी व दक्षता घ्यावी, अशी मागणी मोरेश्वर ज्ञानेश्वरराव दिवटे, सदस्य, तालुका काँग्रेस कमिटी नांदगाव खंडेश्वर यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.
आमच्या शेता लगतची जे DP आहे, ड्युटी DP, हे DPमध्ये किटकिटसुद्धा नाही आहे आणि MSCB विभागाला वारंवार सूचना देऊनसुद्धा या DPची दुरुस्त करत नाही. वरून जर इथं फेस टाकायचं काम पडलं तर याचं सॉकेटसुद्धा बंद होत नाही. त्यामुळे याच्यातनी शेतकऱ्याची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तरी MSCB विभागानं त्वरित DP दुरुस्ती करून देण्यात यावी ही या व्हिडिओच्या या न्यूजच्या माध्यमातून आपणास विनंती करतो आणि अडगाव बुद्रुक येथील सर्व शेतकऱ्याच्या डीप्या पुनर्दुरुस्ती करण्यात यावा.